तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये, नवीन IPOच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अर्बन कंपनीच्या IPOबद्दल इथे चर्चा करणार आहोत. आजपासून म्हणजे 10 सप्टेंबरपासून 12 सप्टेंबरच्या दरम्यान अर्बन कंपनीचा IPO जो आहे तो ओपन झाला असून Urban Company ही एक होम सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे. त्यांच्या मोबाईल ॲप किंवा वेबसाईटवरनं beauty, grooming, spa, cleaning, plumbing, appliances repair, electrician, painting, pest control, fitness training इत्यादी सेवा घरपोच मागवू शकता. ही कंपनी service partners म्हणजे freelancers व प्रोफेशनल सोबत काम करते व त्यांना ट्रेनिंग व टूल्स जे आहे ते उपलब्ध करून देते. सध्या कंपनी जी आहे ती भारत व UAE, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, सौदी अरेबिया अशा देशामध्ये तसेच भारतामध्ये 50पेक्षा अधिक शहरामध्ये उपलब्ध आहे. तर IPOचा जर टाइम टेबल बघायचा जर झाला तो टाइम टेबल आता आपण इथे बघूयात. तर ह्या IPOचा जो टाइम टेबल आहे त्यामध्ये आपल्याला लक्षात येत आहे की यांच्याकडे सर्व्हिस पोर्टफोलिओमध्ये beauty, grooming, spa, cleaning, plumbing इत्यादी सर्व्हिसेस जे आहेत ते उपलब्ध आहेत. आणि यांचा टाईमलाईन जर बघायचं जर झाला तर 10 सप्टेंबरपासनं 12 सप्टेंबरला तो क्लोज होणार असून अलॉटमेंट फायनलायझेशन जे आहे ते 15 सप्टेंबर 2025ला होणार आहे. याचं क्रेडिटला डीमॅटला क्रेडिट जे आहे तो 16 सप्टेंबरला होऊन 17 सप्टेंबर 2025पासनं याची लिस्टिंग होणार आहे. फायनान्शियल परफॉर्मन्स जर बघायचं जर झालं तर फायनान्शियल इयर 24-25मध्ये 1145 कोटींचा यांचा टोटल रेव्हेन्यू होता. त्यामध्ये 38% ग्रोथ आपल्याला होताना दिसते. परंतु ही जी रेव्हेन्यू जो आहे तो डिफर्ड टॅक्समुळे आपल्याला तिथे तो वाढताना दिसतोय. यामध्ये टॅक्स बेनिफिटचा आपल्याला इथे एक कॉलम दिसत असेल, त्यामध्ये लक्षात येत आहे की ती 211 कोटी रुपयांचा वन टाइम बेनिफिट ह्या कंपनीला दिसत असून प्रिव्हियस इयर्समध्ये कन्सिस्टन्स लॉसेस जे ते आपल्याला होताना दिसत आहेत. यामध्ये कंपनीचा इंडस्ट्रीचा जर ट्रेंड बघितला तर कंपनीची जी मार्केट कॅपिटलायझेशन जी होत आहे ती 15,000 कोटी रुपयांची होत असून ॲन्युअल ग्रोथ जो आहे तो 15 ते 20% आसपास आपल्याला होताना दिसतोय. करंटली तो 5 ते 8% आहे आणि सद्यस्थितीला 50पेक्षा जास्त सिटीज त्यांनी वेगाने वाढत आहे. अर्बन पॉप्युलेशन जे आहे ती वाढताना दिसत आहे, त्यामुळं डिमांड जे आहेत वेगवेगळ्या सेवा सुविधांना तिथं वाढणार आहे. डबल इन्कम फॅमिलीजमध्ये जे टाईमची कमतरता असते त्यामुळे सुद्धा ह्या पर्टिक्युलर सर्व्हिसला जे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स व मशीन लर्निंगचा वापर करून ती वाढताना आपल्याला दिसत आहे. याबरोबरच डिजिटल अडॉप्टेशन म्हणजे ॲप किंवा वेबसाईटवरनं ऑर्डर करण्याची जी मानसिकता भारतीयांमध्ये तयार झालेली आहे त्यामुळे सुद्धा आपल्याला होताना ते त्याच्यामध्ये वाढ होताना दिसू शकते. आणि ऑर्गनाईज सेक्टरला अनऑर्गनाइज सेक्टरला ऑर्गनाईजमध्ये शिफ्ट करण्याची सुद्धा ऑपॉर्च्युनिटी आपल्याला होताना दिसत आहे. कंपनीचे जर स्ट्रेंथ जर बघितलं तर भारतातील सर्वात मोठी होम सर्व्हिस ब्रँड असून एक मजबूत डिजिटल टेक्नॉलॉजी, मजबूत ब्रँडचा इन्फ्रास्ट्रक्चरचा त्यांनी वापर केला आहे. ट्रेनिंग मॉडेल जे आहे त्यामध्ये सर्व्हिस पार्टनर्सला प्रोफेशनल ट्रेनिंग देऊन, प्रोफेशनल इथिक्स शिकून ते व्यवस्थितरित्या ते मॅनेज करू शकतात. क्वालिटी अश्युरन्स म्हणजे एकदा सुविधा दिल्यानंतर त्यामध्ये जर काही पडताळणीची वेळ जर आली ग्राहकाला तर त्यावेळेस त्याला क्वालिटीची गॅरंटी जी आहे ती दिली जाऊ शकते आणि त्या माध्यमातून एक डिजिटल प्लॅटफॉर्ममुळं जो टाईम लॅग जो वाढण्याची शक्यता जी असते ती कमी होताना आपल्याला दिसू शकते. याच्यामध्ये स्ट्रॉंग बॅकिंग आहे, ज्यामध्ये टायबर ग्लोबल, सिकोया अशा प्रकारचे टॉप इन्व्हेस्टरने इथे पैसा गुंतवलेला आहे. कस्टमर लॉयलिटी जे आहे ते हाय रिपीटेड कस्टमरला एक लॉयलिटी प्रोग्रामसुद्धा त्यांनी इंट्रोड्यूस केला आहे. प्रीमियम पोझिशनिंग आहे, कारण क्वालिटी सर्व्हिसेस ते देतात आणि फक्त एका क्षेत्रात देत नाही आहेत तर मल्टिपल नंबर ऑफ क्षेत्रामध्ये ते देतात आणि अनऑर्गनाइज सेक्टरातल्या कारागिरांना ते ऑर्गनाइज लेवलला ते आणण्याचा ते प्रयत्न करीत आहात आणि जॉग्राफिकल एक्सपान्शनसुद्धा होताना दिसत आहेत. या जसे ॲडव्हान्टेजेस आहेत तसे रिस्क आणि चॅलेंजेससुद्धा आहे. कंपनीचा प्रॉफिटेबिलिटीचा कन्सर्न आपल्याला दिसतो, जो की आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये फायनान्शियल इयर 24-25मध्ये बघायला भेटला. हाय कॉम्पिटिशन जी आहे ती होताना दिसू शकते, कारण लोकल व्हेंडर जे आहेत, नवीन एंट्रंट जर आले तर त्यांचासुद्धा प्रेशर कंपनीवरती आपल्याला होताना दिसू शकतो. कस्टमर ॲक्विजिशन कॉस्टसुद्धा करताना मार्केटिंगचा खर्च जो आहे तो सगळ्यात जास्त आपल्याला होताना दिसू शकतो. सर्व्हिस क्वालिटी जे आहे त्याचासुद्धा इम्पॅक्ट होताना दिसू शकतो आणि ह्याबरोबरच इंटरनॅशनल एक्सपान्शनमध्ये रेग्युलेटरी रिस्क जे आहेत, कंप्लायन्स इश्यूजसुद्धा क्रिएट आपल्याला तिथं होऊ शकतात. याबरोबरच ऑपरेशनल चॅलेंजेसमध्ये सर्व्हिस डिलिव्हरी कन्सिस्टन्सी मेंटेन करणे, जे अनऑर्गनाइज सेक्टरमधले कार्यकर्ते जे आहेत त्यांना व्यवस्थितरित्या ट्रेनिंग देणे, त्यांचं स्किल एनहान्स करणे हे एक महत्त्वाचं आहे. याबरोबरच सीजनल डिमांड, काही सर्व्हिसेसमध्ये सीजनल फ्लक्च्युएशनची सुद्धा शक्यता असू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, टेक्नॉलॉजी डिपेंडन्स असल्यामुळं जर त्याच्यामध्ये काही फ्लक्च्युएशन जर झालं तर बिझनेसच्या याच्यावरती जे आहे ते इम्पॅक्ट आपल्याला होताना तिथं दिसू शकतात. मग याच्यामध्ये एक अनुकूल वातावरण तर आहे, परंतु ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्या कंपनीचं ओव्हरऑल आउटलुकसुद्धा चेक करणं गरजेचं आहे. सद्यस्थितीला ब्रँड जो आहे तो स्ट्रॉंग आहे, मार्केट लिडरशिप पोझिशन आहे, पहिल्यांदाच प्रॉफिटेबिलिटी जी आहे ती अचीव केली, भलेही ती डिफर्ड टॅक्समुळे ते आपल्याला वाटतं दिसते. एक ग्रोईंग इंडस्ट्री आहे, ह्यूज पोटेन्शियल्स आहेत आणि गुड इन्व्हेस्टर्सच्या हिशोबाने आपल्याला होताना दिसू शकते. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या IPOला जर तुम्हाला अप्लाय करायचं तर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी सल्लामसलत करूनच तुम्ही त्याचं डिसिजन जे आहे ते घेऊ शकता. दुसरं महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही अजूनपर्यंत ट्रेडिंग किंवा डीमॅट खाते जर खोलले नसेल तर त्याची लिंक